नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेले 2-4 दिवस आपण बघतोय की राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरून वेगवेगळ्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. राजकीय विश्लेषक आपल्या ज्या भूमिका आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या ते मांडत होते, अंदाज वर्तवत होते. मात्र शिवसेनेचे नेते आणि सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भूमिका स्पष्ट होत नव्हती. मात्र आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन दुपारी आपली भूमिका स्पष्ट केली आणि अत्यंत मोकळेपणानं त्यांनी सांगितलं की दिल्लीत वरिष्ठ नेते जे NDA आघाडीचे आहेत, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल, आमची यामध्ये कुठेही अडचण राहणार नाही. अपेक्षितच होतं Eknath Shinde यांनी अशा पद्धतीचा निर्णय घेणं आणि आपली भूमिका मांडणं. त्याच पद्धतीनं आज त्यांनी आपली भूमिका मांडली आणि Maharashtra च्या जनतेपुढं जो प्रश्न निर्माण झालेला होता त्याचं एक प्रकारे उत्तर त्यांनी आपल्या आजच्या पत्रकार परिषदेमधून दिलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की 2019च्या विधानसभा निवडणुकीत निवडणुकपूर्व काळात शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे त्यावेळची एकसंध शिवसेना यांनी एकत्रित निवडणूक लढवलेली होती आणि निकाल लागल्यानंतर Uddhav Thackeray यांनी भूमिका वेगळी घेतली. अर्थात ती भूमिका वेगळी घेण्यापूर्वी भारतीय जनता पक्षातले Maharashtra तले नेते आणि त्यावेळी मुख्यमंत्री होणार होते देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळा संपर्क साधण्याचा त्यांना प्रयत्न केला, मात्र Uddhav Thackeray हे देवेंद्र फडणवीस यांच्या फोनवर आले नाहीत. त्यामुळं पुढे चर्चा होऊ शकली नाही आणि शेवटी त्यांनी काँग्रेस आणि त्यावेळची एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःच्या पदरात मुख्यमंत्रीपद पाडून घेतलं. ही अनैसर्गिक युती होती हे Maharashtra ला सुद्धा समजलेलं होतं. परिस्थिती तीच आहे, निवडणुका झालेल्या आहेत आणि मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल चर्चा सुरू असताना शिवसेनेचे नेते आणि काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कुठलीही आडकाठी न आणता आपली भूमिका जाहीर केलेली आहे. गेली 2-3 दिवस Eknath Shinde यांच्याकडून या संदर्भात काही स्पष्टीकरण आलेलं नव्हतं, ते काहीच बोललेले नव्हते, माध्यमांसमोर आले नव्हते. त्यांचे समर्थक, प्रवक्ते, मंत्री, खासदार, आमदार यांच्याकडून मात्र Eknath Shinde हे मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती. त्या संदर्भात आम्ही एक काल व्हिडिओसुद्धा बनवलेला होता आणि Eknath Shinde यांनी अशा पद्धतीचा हट्ट करू नये, परिस्थितीच्या अनुषंगानं त्यांनी निर्णय घेणं हे अपेक्षित आहे. त्यामुळं आज Eknath Shinde यांनी जी भूमिका स्पष्टपणानं मांडली त्यातून त्यांचा मोकळेपणा, राजकारणामध्ये दिसत नाही, पण ती खिलाडू वृत्ती आणि वस्तुस्थिती काय आहे आणि आपण काय पद्धतीनं त्याला सामोरे जाणं अपेक्षित आहे त्याची व्यवस्थित जाणीव ठेवून दिल्लीच्या शीर्षस्थ नेत्यांच्या कोर्टात त्यांनी आपला बॉल टाकलेला आहे. कोर्टात बॉल टाकला याचा अर्थ असा आहे की शीर्षस्थ नेते जो निर्णय घेणार तो निर्णय एकनाथ शिंदे यांना मान्य असणार. त्या पद्धतीनं Maharashtra चं सरकार बनेल आणि भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री जरी झाला तरी त्यांना समर्थन हे शिवसेना पक्षाचं असेल, हे त्यांनी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत बोलायचं तर काही प्रश्नच नाही, कारण त्यांनी निकाल लागल्यानंतरच आपल्या मर्यादा काय आहेत त्या ओळखून भारतीय जनता पक्षाचं समर्थन करणं हे योग्य ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी आपली भूमिका निकालानंतर मांडली. सुनील तटकरे यांनी ती मांडलेली होती. प्रश्न होता तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा, कारण शिवसेनेच्या नेत्यांकडून माध्यमांमध्ये ज्या चर्चा होत होत्या, जी विधानं होत होती, त्यामुळं कुठेतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे दुखावले जातात का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. कारण राज्यभरामधून अशा पद्धतीचं कार्यकर्ते एकनाथ शिंदेंचे हे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून मागणी करत होते. परंतु 2.5 वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची संधी दिलेली आहे. अगदी आमदारांची संख्या कमी असताना सुद्धा ती संधी त्यांना दिली. त्याची जाण एकनाथ शिंदे यांना निश्चित होती आणि त्या पद्धतीनं त्यांनी आज आपल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलूनही ते दाखवलेलं आहे. ते म्हणाले की 2.5 वर्षापूर्वी दोन्ही नेत्यांनी मला मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि ती संधी दिल्यामुळेच एकनाथ शिंदे यांना Maharashtra त वेगवेगळ्या प्रकारची विकास कामं असतील, लोकांसाठी राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजना असतील, लाभदायी योजना असतील, या राबवता आल्या. ही कृतज्ञतेची भावना आज एकनाथ शिंदे यांच्या पत्रकार परिषदेमधून दिसून आली. असा प्रकार आपल्या रोजच्या जीवनात सुद्धा आपल्याला खूप कमी आढळतो आणि राजकारणासारख्या क्षेत्रात तर कृतज्ञता वगैरे ही खूप लांबची गोष्ट आहे. 2019च्या विधानसभा निकालानंतरचा अनुभव हा Maharashtra ला आहेच. आज एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन जी भूमिका मांडली त्या भूमिकेतून एक गोष्ट स्पष्ट होते की आता भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री व्हायला काही अडचण राहिलेली नाही. लवकरच भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होऊ शकतो. उद्याच दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुतीच्या प्रमुख तिन्ही नेत्यांची म्हणजेच फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा होईल, खलबतं होतील आणि योग्य त्या नावावर शिक्कामोर्तब सुद्धा होण्याची शक्यता आहे. Maharashtra ला नवा मुख्यमंत्री Maharashtra च्या सेवेमध्ये दाखल होईल अशी अपेक्षा ही येणाऱ्या काळामध्ये आहे. साधारण 1 तारखेच्या आसपास हा शपथविधी होऊ शकतो अशी आमची माहिती आहे. आणि भारतीय जनता पक्षाला मुख्यमंत्री पद भारतीय जनता पक्षाने घेतल्यानंतर आज तरी Maharashtra त देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय दुसरं कुठलं नाव दिसत नाही भारतीय जनता पक्षामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी. त्यामुळं पदाधिकारी, आमदार यांची इच्छा देवेंद्र फडणवीस यांनीच मुख्यमंत्री व्हावं अशी आहे आणि त्याची दखल शीर्षस्थ नेते घेतीलच, कारण भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ सलग 5 वर्षांचा हा Maharashtra नं बघितलेला आहे. तेव्हा बघूया आता भारतीय जनता पक्षाचे शीर्षस्थ नेते या संदर्भात काय निर्णय घेतात आणि Maharashtra ला मुख्यमंत्री कधी देतात याबद्दल Maharashtra च्या जनतेमध्ये उत्कंठा आहेच. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.